ST bus MH 14 BT 4180 या बस चालकाने दुचाकी क्रमांक PB 11 AW 6772 motorcycle स्वाराला पाठीमागून धडक दिल्याने या अपघातात दुचाकी चालक प्रदीप ज्ञानेश्वर सूर्यवंशी, वय 50 वर्ष, याचा जागीच मृत्यू झाला असल्याची माहिती झंझावात न्यूजच्या हाती आली आहे. ही घटना दिनांक 12 डिसेंबर रोजी रात्री 10ला पुणे नाशिक महामार्गावर मौजे कळंब बायपास येथील घोड नदी पुलाजवळ घडली. दिनांक 12 डिसेंबर रोजी रात्री 10च्या सुमारास राज्य महामार्ग क्रमांक 60 म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुणे नाशिक रोडवरील मौजे कळंब बायपास येथील घोड नदी पुलाजवळील नाशिक लेनवरून मोटरसायकल चालक हा आळेफाट्याकडे जात असताना त्या पाठीमागून टाटा कंपनीची ST bus क्रमांक MH 14 BT 4180च्या चालकाने त्याच्या ताब्यातील बसने भरधाव वेगात होंडा कंपनीचे मोटरसायकल क्रमांक PB 11 AW 6772च्या मोटरसायकल चालक प्रदीप ज्ञानेश्वर सूर्यवंशी यास पाठीमागून जोरदार धडक दिली. या अपघातात झाल्यानंतर ST चालकाने सदर ठिकाणावरून पळ काढला. सदर अपघातामध्ये सूर्यवंशी याचा जागीच मृत्यू झाला. महामार्ग पोलीस केंद्र आळेफाट्याचे पोलीस उपनिरीक्षक अशोक पिंपळे, सहाय्यक फौजदार लोकरे, पोलीस कॉन्स्टेबल तांबोळी यांनी अपघातस्थळी धाव घेऊन यातील अपघातग्रस्तांची वाहने क्रेनच्या साहाय्याने रोड साईडला करून वाहतूक सुरळीत केली. तसेच ॲम्ब्युलन्स यांना बोलावून येथील मयत व जखमी यांना खाजगी रुग्णालयात दाखल केले. Bureau report, Zanzavat news.